सोनूच पप्पा, तुमची आताची जिंदगी चांगली का लग्नाच्या आधीची हो?
लग्नाच्या आधीची बी काही जिंदगी होती का सोनूची मम्मी ती? हा, मनाला वाटलं ते खायचं, मनाला वाटन तिथं फिरायला जायचं, मित्रासोबत मोजमस्ती करायची, ना घरात भांडण, ना तंटा, ना किरकिर, नुसती शांती. काही अर्थ होता का त्या जिंदगीला? आताची जिंदगी किती चांगली आहे. बायकोनं केलं ते खायचं, बायकोनं जे काम सांगितलं ते करायचं, कोण्या मित्राकडे जायचं नाही, टायमाच्या आत घरी यायचं, जसं बायको म्हणेन तसं जागायचं. किती मस्त जिंदगी. मग काय कामाचं होतं ते स्वातंत्र्य? हा, आत्ता शिक मला कुठं माझ्या जीवनाचा अर्थ कळला.
किती चांगले सोनूच पप्पा तुम्ही.
मग हा हा.
अहो ऐका की.
बोल की.
तुम्हाला मी किती आवडते?
लय आवडतेस.
अहो लय म्हणजे किती आवडते सांगा की.
लय म्हणजे लय म्हणजे लय आवडतेस.
अहो तरी पण सांगा की मी किती आवडते.
तू मला एवढं आवडतेस, एवढं आवडतेस, एवढं आवडतेस की तुझ्यासारखी अजून एक आणा आवडते.
फोन बघून बघून ना माझे डोळे खराब होत्यात.
मग मला बघ.
मग माझं डोकं खराब होईल. आजा, मेलेल्या मड्याच्या नाकात कापूस का घालतात रे?
अगं त्याने श्वास बीस घेतला तर एवढा खर्च केलेला वाया जाणार नाही काय? बस.
सोनूश मम्मी, तुला हिसाब लावता येतो का?
अहो मी शाळेत गणितातली हुशार होते.
मग मला सांग बरं, शंभर मधून एक गेल्यावर किती राहते? तर
सांगते. हे किती आहे?
शंभर आहे.
याच्यातून किती काढायचे?
एक.
शंभर मधून एक गेल्यावर डबल झिरो.
अरे वा. आता मला सांग, नव्याण्णव मध्ये एक टाकल्यावर किती होते?
दाखवते.
हा हा.
हे किती आहे?
हे नव्याण्णव.
हा हा टाकला याच्यात एक.
हा.
आता किती झाले?
एकशे नव्याण्णव. अरे वा, लय हुशार होती का तू गणितात?
अहो सोनूज पप्पा, मी गणितात लय हुशार होते, पण ते मास्तर काहून मला अंडे द्यायचं कोण? कधी बी दोन अंडे दोन अंडे.
मास्तरच याडा होता, तू हुशार होती आज होत. जाऊ दे.
मास्तरला हुशारीच कळली नाही माहिती कधी.
हा, जाऊ दे.
तू फक्त माझी आहेस, फक्त माझी आणि माझीच आहेस, समजलं का? आणि मी सगळ्यांचा.
काय?
समजलं का?
हो समजलं समजलं. मी फक्त तुझी आहे आणि तू?
मी सगळ्यांचा. अगं म्हणजे युट्यूबला एक पॉईंट चार मिलियन आहेत, इंस्टाग्रामला नऊ लाख आहेत, फेसबुकला सात लाख आहेत. हे सगळ्यांना अं, सांभाळून घ्यावं लागतं ना. मी त्या सगळ्यांचा आहे ग, म्हणून सगळ्यांचा म्हणलो. तसा मी तुझाच आहे,
अहो, मला एक सांगा की प्रेम आंधळा असतंय तर लग्न काय असते?
लग्न म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन असतंय, सगळ्यांचे डोळे उघडतात.
अहो, जा बर माझ्यासाठी पाणी घेऊन या.
तुला माहितीये का, लग्नाच्या अगोदर थोडं पण नाही करायचो मी काम.
म्हणूनच केले की तुम्हाला आत्ता माझा गुलाम आणायला लावू की कसं?
आणायलो की.